KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील मिनियार परिवाराच्या घरी. मिनियार परिवाराच्या घरी हळदी कुंकवानिमित्त मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हळदी कुंकवानिमित्त गेले अनेक वर्षापासून विविध संकल्पना राबवत जनजागृती करण्याचा प्रयत्न केला जातो. यावर्षी मिनियार परिवाराच्या वतीने हिंदू सण म्हणजे भारतीय संस्कृतीतले जे हिंदू सण आहे ते विविध सणाचा देखावा त्यांनी सादर केलेला आहे आणि या देखाव्याच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे की गेल्या काही वर्षापासून जे हिंदू सण आहेत ते कुठेतरी थोडेफार प्रमाणात लोप पावत चाललेले आहेत, त्याला भरारी मिळावी, परत ते पूर्वज सण जे मोठ्या थाटामाटात सण उत्सव साजरे केले जात होते परंतु ते कुठेतरी लोप पावत आहेत, तर ते लेप लोप पावू नये त्यासाठी मिनियार परिवाराच्या वतीने हिंदू धर्मातील जे काही सण सण आहेत भारतीय संस्कृतीतले ते सण सादरीकरण करून त्यावर जनजागृती करण्याचा प्रयत्न मिनियार परिवाराच्या वतीने करण्यात आलेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. दरवर्षी हळदी कुंकूनिमित्त विविध संकल्पना आखून एक जनजागृती करण्याचा प्रयत्न आपण करतात. यावर्षी कोणती संकल्पना आखलात आणि कोणती जनजागृती आपण घेऊन आलात?
मी मंजू सूर्यकांत मिनियार आणि ह्या माझ्या दोघी सुना अर्चना आणि सरोजा. ह्या वर्षीची थीम होती की आपले सगळे आपले सगळे सण हिंदू समा सगळे सणवार त्यांना आपण परत जे लोप चाल होत आहेत त्यांना परत उभारी द्यायचं, त्याच्यामुळे ही आज संकल्पना ठेवलेली होती.
मी अर्चना गिरीश मिनियार. आमचं हेच होतं की वर्षभरात जेवढे सण येतात ते सगळ्यांना समजावं आणि आपण हे सण सेलिब्रेशन करत होतो पहिलं आणि आता हे स सेलिब्रेशन करत नाही. एवढीच आमची मनापासून इच्छा आहे की हे सण मोठ्याने सेलिब्रेशन करा.
आत्ताच्या संस्कृतीमध्ये हे फेस्टिवल आपले लेकरं हे विसरून चालले आहेत. फक्त त्यांना एज्युकेशनच्या मागेच पळत आहे. ते न पळता ह्यांनासुद्धा थोडासा वाव द्यावा अशी आमची संकल्पना आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.